दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी कडदे तालुका खेड येथील श्री क्षेत्र खंडोबा मंदिरात डिसेंट फाउंडेशन पुणे, मुख्यमंत्री सहाय्यता निधी व धर्मादाय रुग्णालय मदत कक्ष पुणे, पंचायत समिती आरोग्य विभाग खेड व श्री बालाजी फाउंडेशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमानं मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिराचा सातशे एकोणपन्नास गरजूंनी लाभ घेतला. रुग्णांना मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी शंकराया हॉस्पिटल पनवेल या ठिकाणी पाठवण्यात आलं. या शिबिरामध्ये नेत्र तपासणी, हृदयरोग, मूत्ररोग, दंतरोग, बालरोग, स्त्रीरोग, त्वचारोग, ब्रेस्ट कॅन्सर पूर्व तपासणी, हाडांचे आजार, बीपी, शुगर व रक्तातील विविध तपासण्या करण्यात आल्या. यावेळी हुतात्मा राजगुरू सोशल फाउंडेशनच्या वतीनं विविध औषधं उपलब्ध करून देण्यात आली. तसेच सत्तर वर्षापुढील ज्येष्ठ नागरिकांचे वयवंदना नावनोंदणी व ओळखपत्र काढण्यात आलं. या शिबिरात Shankaraya hospital, D Y Patil Ayurveda hospital Pimpri Pune, Bhimashankar medical college Manchar, Apex hospital, Sushrut hospital, स्वर्गीय सुकलालजी खाबिया जैन धर्मीय हॉस्पिटल, पंचायत समिती खेड, हिंद महालॅब आदींनी सहभाग घेऊन विविध तपासण्या केल्या. यावेळी डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक जितेंद्र बिडवई, संचालक आदिनाथ चव्हाण, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर विलास माने, हरिभक्त परायण भरत महाराज थोरात, हरिभक्त परायण मुक्ताजी दादा नाणेकर, हरिभक्त परायण मंगेश महाराज शिंदे, ॲडव्होकेट अनिल जाधव, हरिभक्त परायण रंगनाथ महाराज नाईकडे, हरिभक्त परायण बिपिन महाराज कोरडे, नवनाथ थोरात, बाळासाहेब सांडभोर, डॉक्टर नीलम गायकवाड, ॲडव्होकेट मनीषा पवळे, नाजनीन शेख, राजन जांभळे, डॉक्टर संतोष बेडगिरी, भारती मराठे, डॉक्टर दीपाली ताटे, डॉक्टर सायली नलावडे, शंकराया हॉस्पिटलचे शिबिर समन्वयक Vijay Bamne, doctor Mrunal Thakur, doctor Mayur Pithore, doctor Ramesh Shinde, doctor Pramila Bambale, तज्ज्ञ डॉक्टर, तपासणी तज्ज्ञ, आरोग्य सेवक, परिचारिका, आशा सेविका व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, खेड.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.